और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
येणाऱ्या उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यात माजी नगरसेवक, जिल्हा पदाधिकारी, विधानसभा प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना आणि अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीस शिवसेना नेते व माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, उपनेते अरुण दुधवडकर, संजय सावंत आणि कल्याण जिल्हा संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत यांनी मार्गदर्शन केलं. आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी कार्यकर्त्यांचे संघटन, प्रचार यंत्रणा आणि रणनीती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हाप्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे, युवासेना जिल्हाधिकारी भाऊ म्हात्रे, महिला जिल्हा संघटिका अंजली राऊत, महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैंस, कैलास तेजी, महिला शहर संघटिका जया तेजी आदी पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यात वरिष्ठ पातळीवर काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता असल्याचे संकेत देण्यात आले.
उत्स्फूर्त असा हा शिवसैनिकांचा कार्यकर्ता मेळावा झालेला आहे. मी जिल्हा प्रमुख, इथले शहर प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. सुरुवात अतिशय चांगली झालेली आहे, मेळावा उत्स्फूर्त झालेला आहे आणि उल्हासनगर महापालिकेवरती भगवा फडकवण्याची शपथ आजच्या मेळाव्यात या सर्व कार्यकर्त्यांनी घेतली.
राज्य राज्यात आघाडी असताना तुम्ही म्हणतात की सर्वच्या सर्व जागा आपण लढणार आहोत, नेमकं काय गणित असणार आहे?
आघाडीचा निर्णय होईल, अजून निवडणुका अधिकृत घोषित झालेल्या नाही आहेत, त्यामुळे या बाबतीमध्ये अजूनही आघाडीची बैठक झालेली नाही. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका असल्यामुळे बहुसंख्य राजकीय पक्षांची भूमिका हीच असते की कार्यकर्त्यांना या निवडणुकीत संधी मिळावी आणि म्हणून आम्ही तयारी करतो, परंतु जो आघाडीचा निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल.
साहेब, हिंदुत्वाच्या पक्ष हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची सुद्धा युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
तर मी कसं बघण्यापेक्षा महाराष्ट्राची जनता, खरं म्हणजे त्या जनतेच्या या अपेक्षा आहेत की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, ही महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा आहे. पुन्हा एका राजकीय पुढाऱ्याच्या अपेक्षेचा काही संबंध नाही, ही महाराष्ट्र जनतेची अपेक्षा आहे. परंतु निर्णय हा त्या दोन बंधूंनीच घ्यायचा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.